शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. जून महिन्यातील शेवटचे दोन आठवडे राज्यात मुसळधार पावसाचे असणार आहेत. तर मित्रांनो, वीस ते पंचवीस जून दरम्यान महाराष्ट्रातील बहुतांश भागांना भयंकर अतिवृष्टीचा, वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तर जाणून घेऊया जूनच्या शेवटी म्हणजेच वीस ते पंचवीस जून दरम्यान महाराष्ट्रातील नेमक्या कोणत्या भागांमध्ये ढगफुटी सदृश पाऊस झालेला पाहायला मिळणार आहे याविषयी. पण त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, संपूर्ण मराठवाडा आणि विदर्भामध्ये भयंकर अतिवृष्टीचा इशारा हवामान खात्याने वीस ते पंचवीस जून दरम्यान दिलेला आहे. यामध्ये नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, जालना या परिसरामध्ये मोठा पाऊस असेल. तसेच विदर्भातील अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, नागपूर एकंदरीत सर्वच विदर्भात देखील पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. मोठा पाऊस होणार आहे. तसेच मित्रांनो, मध्य महाराष्ट्र आणि कोकणपट्ट्यात पाहायचे झाले तर एकवीस जूनपासून ते पंचवीस जूनपर्यंत भयंकर स्वरूपाची अतिवृष्टी कोकणपट्टा आणि मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर, अहमदनगर तसेच मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार या परिसरामध्ये झालेली पाहायला मिळेल. मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या परिसरामध्ये बावीस जून ते पंचवीस जून दरम्यान पावसाचा जोर वाढणार आहे. या भागात मोठी अतिवृष्टी या दरम्यान झालेली पाहायला मिळेल. तरी राज्यातील सर्व शेतकरी बांधवांनी हा अंदाज लक्षात घ्यावा. आपल्याबरोबरच ही माहिती इतरांना पण शेअर करावी. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करावे. धन्यवाद.